राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी महिला शक्तीला नमन करत कार्यक्रमात उपस्थित महिलांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. आज महिला दिनाच्या दुसऱ्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. या दरम्यान, दिल्लीहून छत्रपती संभाजीनगरला पोहोचलेले राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनीही कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि कार्यक्रमात उपस्थित असलेल्या महिलांचा सन्मान केला.
च्या वतीने आयोजित बचत गटाच्या प्रदर्शनाची सांगता झाली. त्यानिमित्तानं तीन ते चार हजार महिला एकत्रित जमल्या होत्या आणि जवळजवळ पन्नास ते साठ स्टॉल लागले होते. महिलांना सबलीकरण करून महिलांचा आर्थिक विकास करण्यासाठी हा प्रयत्न महिला आर्थिक विकास मंडळाचे अधिकारी श्री राठोड यांच्या वतीनं करण्यात आला. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि जसं महिला शक्ती ही सुशिक्षित झाली पाहिजे, महिला शक्ती ही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाली पाहिजे, म्हणून महिलांचं सबलीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कालच महिला दिवस सर्वांनी आपण साजरा केला. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्या वतीनं परत सर्व महिला आमच्या भगिनींचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.